फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरुमाऊली. पत्ता: घर क्रमांक 3419-2, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा 415311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क 8554848714 आणि 9595028934.
सोशल मीडिया दुधारी तलवार, महाराष्ट्रातील प्रबोधनकाराने व्यक्त केली भीती. रोटरी आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. इंटरनेट, सोशल मीडियासारख्या तंत्रज्ञानाने मानवाचे आयुष्य बदलून गेले आहे. अवघ्या जगातील कसलीही माहिती एका क्लिकसरशी हाती येत आहे. मात्र हे तंत्रज्ञान दुहेरी तलवार ठरत आहे. काही वेबसाईट्स, मुक्त चॅनेल्सच्या माध्यमातून कमालीचा हिंसाचार, गैरदृश्यांचा होणारा मुक्त वापर तरुणांना व लहान मुलांना चुकीच्या मार्गावर घेऊन जाणारा ठरत आहे. यासाठी पालक व शिक्षकांनी सजग राहून अन्यायाचे धोके आपापल्या पाल्यांना समजावून सांगून यापासून परावृत्त करणे गरजेचे आहे. शिक्षक हा मातृहृदयी असला तरच तो आईप्रमाणे आपल्या विद्यार्थ्यांमध्ये संस्कार संक्रमित करू शकेल. अन्यथा केवळ गुणांच्या व टक्केवारीच्या मागे लागलेली पिढी घडवीत पाट्या टाकायचे काम शिक्षकांनी केले तर येणाऱ्या काळात शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात हाहाकार माजलेला पाहायला मिळेल, असे मत प्रबोधनकार वक्ते डॉक्टर इंद्रजित देशमुख यांनी व्यक्त केले आहे. विटा रोटरी परिवाराच्या वतीने शिक्षक दिनानिमित्त आयोजित केलेल्या नेशन बिल्डर्स अवॉर्ड वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी आंतरराष्ट्रीय रोटरीच्या निकषानुसार विकास जाधव, प्रियांका राजेश निकम, निलेश रमेश टकले, सदानंद रोकडे, निशिकांत माने, प्रसाद कलडोणे, सीमा लक्ष्मण फाळके या शिक्षकांना सन्मानित करण्यात आले.
कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. विटा रोटरीचे संस्थापक अध्यक्ष किरण तारळेकर, अध्यक्ष अमोल माने, सेक्रेटरी रोहित दिवटे, पराग महाजन, प्रवीण दाते, सुरेश म्हेत्रे, विक्रम जैन, अमृतराव नाईक निंबाळकर, सुधीर बाबर, संतोष तारळेकर, मनसूर पटेल, सुनील शेट्टी, कांतीलाल जोगड, नितीन पुणेकर, डॉक्टर रामचंद्र नलवडे, डॉक्टर प्रताप वलेकर, सागर लकडे, सचिन भंडारे, मनीष मुळे, संदीप गायकवाड, सागर म्हेत्रे, संदीप पाटील, अनुप पवार, मिलिंद चोथे, डॉक्टर सत्यजित साळुंखे या सदस्यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी योगदान दिले. रोटरीचे अध्यक्ष अमोल माने यांनी प्रास्ताविक केले, तर सचिव रोहित दिवटे यांनी आभार मानले. छायाचित्रण व बातमी संकलन उपसंपादक उदय दीक्षित, विटा.